रामराज्याची स्वप्न दाखवून राक्षसी वृत्तीचं कर्म करणार असाल तर जनता माफ करणार नाही विलासबाबाजवळ जवळ उत्पादन शुल्क मंत्र्यांच्या दारू धोरणावर सडकून टीका राज्याचं आर्थिक धोरण जर नशील पदार्थांच्या करावर आधारित असतील तर ते राज्य कदाचित श्रीमंत होईल पण सुखी नाही सरकारच्या या धोरणामागं ट्रिपल फायदा आहे एक दारूचा खप वाढवून तिजोरीत जादाचे पैसे जमा होतील तर दुसरं हे लाडक्या बहिणींचे पती म्हणजे दाजी दारूच्या नशेत बहिणींना जिव्या मारतील ज्यानं सरकारचा लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होऊन पैसे तिजोरीतच राहतील आणि तिसरा युवकांना रोजगाराऐवजी दारूच्या नशेत ढकलून कुठल्या तरी गुन्ह्यात अडकला की नॉन क्रिमिलेअरमध्ये अडकून रोजगार मागण्यास अपात्र करून सोडायचं या राज्यामध्ये दारूची दुकानदारी नेत्यांची आणि त्यांच्या बगलबच्च्यांचीच आहे अशा शब्दात महाराष्ट्र राज्य व्यसनमुक्त युवक संघाचे राज्य प्रवक्ते विलासबा जवळ यांनी उपमुख्यमंत्री व उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार यांच्या मध्य धोरणावर सडकून टीका केली आहे आधीच दारूमुळे अनेकांची कुटुंबव्यवस्था सरकारच्या तुंबड्या भरण्यासाठी उद्ध्वस्त झाली आहे वाढत्या महसूलाचा हव्यास सरकारला तारक वाटत असला तरी तो जनतेच्या आरोग्यावर आणि आर्थिक परिस्थितीला आणि कायदा सुव्यवस्थेला मारक ठरणारा असून यावर विचार होणं गरजेचं आहे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी नशाबंदी आवश्यक असल्याचं म्हटलं होतं परंतु स्वातंत्र्योत्तर काळात त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन अधिकाधिक दारू दुकानांना सरकारनं परवानगी देऊन आधीच महाराष्ट्राचं मध्य राष्ट्र केलं आहे या आधीच्या सरकारमधील उत्पादन शुल्क मंत्री महोदयांनी तर कहरच केला आहे ग्रामपंचायतीच्या ना हरकत दाखल्याशिवाय शेकडो दारू दुकानांची खैरात वाटली आहे या दुकानांना दिले गेलेले परवाने रद्द करण्यासाठी अनेक गावात आंदोलनं सुरू आहेत त्यातच भर म्हणून आता नवीन उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार यांनी मद्याची दुकानं वाढवण्यासाठी दिलेला आदेश म्हणजे संत महंतांची ही महाराष्ट्रभूमी मद्या सुरांची करायची आहे का असा सवालही उपस्थित होत आहे खरंतर शाळा महाविद्यालयांच्या स्तरावर व्यसनांचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना प्रबोधन करून त्यांच्या मनावर बिंबवायला हवेत असं न होता दारूला प्रतिष्ठा देण्याचं काम सरकार आणि त्यांचे मंत्री करत असतील तर हे दुर्दैवी आहे दारूच्या अतिसेवनामुळे अनेक अपघात होऊन निष्पाप लोकांचे जीव जातात अनेक महिलांच्या हत्या आत्महत्या होतात त्यांच्या मृत्यूची जबाबदारी सरकार घेणार आहे का महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत विचार करून महाराष्ट्राचं मद्य धोरण आणि व्यसनमुक्तीचं धोरण एकदा ठरवावं आम्ही व्यसनमुक्त युवक संघाच्या माध्यमातून गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्यासोबत लवकरच त्यांची भेट घेऊन विस्तृत स्वरूपात यावर चर्चा करू कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या उत्पादन शुल्क विभागाचा खात्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मद्याच्या परवाने जास्तीत जास्त दिले जावेत अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे प्रथमतः आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या या घोषणेचा जाहीर निषेध करतो खरं तर या देशामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नशाबंदी आवश्यक असल्याची बाब सांगितलेली होती परंतु त्यांच्या विचारांना विचारांना तिलांजली देऊन स्वातंत्र्य उत्तर काळ काळामध्ये या भारत देशामध्ये अक्षरशः दारूचा महापूर आणि ठिकठिकाणी मध्यालये उघडण्यात आलेली आहे यापूर्वीच्या सरकारमध्ये असणारे शुल्क मंत्री यांनी दारूबंदीच्या धोरणाला हरताळ फासून या ठिकाणी ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी नसताना शेकडो दारू दुकानांना परवानगी या अगोदरच दिलेली आहे खरंतर लाडकी सारखी योजना या महाराष्ट्र शासनानं आणली आणि रामराज्य या देशामध्ये या राज्यामध्ये आणू अशा पद्धतीची घोषणा करून खरं तर सत्ता मिळवलेली आहे परंतु अशा राक्षसी वृत्तीच्या घोषणा करून माननीय उत्पादन शुल्क मंत्री हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं मध्य राष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचं हा हेतू खरं तर सफल होणार नाही कारण आज आपण बघतो की शाळा महाविद्यालयाच्या धर्तीवरती युवकांना आणि विद्यार्थ्यांना खरंतर या व्यसनांचे दुष्परिणाम सांगणं गरजेचं आहे त्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याचं गरज आहे परंतु या गोष्टीपेक्षाही दारूतून मिळणाऱ्या महसूलावरती या शासनाचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डोळा आहे आणि या देशातील या राज्यातील पिढी उद्ध्वस्त झाली चाली चालेल परंतु दारू दुकानांना जास्तीत जास्त परवानगी दिली पाहिजे अशा पद्धतीच्या सवंग लोकप्रिय असणाऱ्या घोषणा केल्या जात आहेत खरंतर या शासनाला आम्ही सांगू इच्छितो व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र गुरुवारी ते कराडकर यांच्या माध्यमातून काम करत असताना या महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्तीची चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये उभी केलेली आहे त्याचबरोबर स्वर्गीय नरेंद्रजी दाभोळकर असतील डॉक्टर अभयबंग असतील स्वर्गीय अनिला उचट असतील यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीची व्यसनतीची चळवळ सु, सुरू आहे किंवा चालवली जात आहे आणि अशा पद्धतीच्या घोषणा करून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये दारूचा महापौर शासन आणू पाहतं आहे याचा निषेध करू तेवढं थोडं आहे लोकांनी आता जागृत झालं पाहिजे आणि या सरकारला अशा पद्धतीच्या घोषणा खरं तर करण्यापासून प्रवृत्त केलं पाहिजे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये जी चळवळ सुरू आहे त्या माध्यमातून आम्ही सातत्यानं व्यसनमुक्तीच्या व्यसनमुक्तीला एक चळवळीला दिशा देण्याचं काम करतो आहे या सरकारला आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आपण दारूतून मिळवलेल्या मसुलावरती कधीच आपलं म्हणजे हे राज्य श्रीमंत होईल पण हे राज्य सुखी होणार नाही कारण आरोग्याचे जे दुष्परिणाम आहेत या ठिकाणी दारूच्या माध्यमातून होणारे अपघात असतील घात असतील महिलांच्या हत्या असतील आत्महत्या असतील ह्या सगळ्या दारूमुळं होत आहेत आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शिक्षण मंत्र्यांना करायचं आहे की दारूच्या महसूलातून जर आपण हे राष्ट्र समृद्ध करू इच्छित असाल हे राज्य समृद्ध करू पाहत असाल तर ते राज्य श्रीमंत होईल पण सुखी होणार नाही आणि म्हणून आम्हाला हे एवढंच सांगायचं आहे आपल्याला की रामराज्याची स्वप्न दाखवून आपण जर सत्तेत आलेलो आहात परंतु अशा पद्धतीच्या राक्षसी वृत्तीच्या घोषणा करून या राज्याला आपण सुखी कधीच करू शकत नाही एवढंच आम्हाला या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि या सगळ्या वाक्याचा या घोषणेचा आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करीत आहोत